हाय गाईज, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आजचा लुक माझा जरा वेगळा वाटत असेल तुम्हाला आणि मी लई घाईत आहे, कारण का तर ह्याच्यावर मी ब्लॉग घेणार होते, पण मला काय ब्लॉग घ्यायला तर जमलंच नाही, लई काम होतं त्याच्यामुळं. तर आम्ही चाललेलो आहे, आमच्या आईचा आहे देवदेवाचा कार्यक्रम बकऱ्याचा, तर त्या कार्यक्रमासाठी आम्ही चाललेलो आहे. काल म्हणजे खरेदी करायला गेलो होतो आम्ही, काय म्हणतात त्याला, शॉपिंग करायला गेलो होतो. ड्रेस आणला, ही बघा या असा ड्रेस आणला आहे कॉलरचा, मला लई आवडतो, त्याच्यामुळे असा कॉडसेट आणला आहे. कॉडसेट ह्या ड्रेसचं नाव आहे. तर बघा असा ड्रेस एक आणला आहे, 3 साड्या आणल्या, त्या साड्या मी तुम्हाला दाखवणारच आहे. पिको फॉल करायला टाकलेल्या आहेत, शिवायला टाकलेले आहेत. एक ट्रेंडिंगची ती तर दाखवलेली आहे, परत दुसरी एक आहे, परत दुसरी अशी एक म्हणजे पैठणीमधून आहे कार्यक्रमात घालण्यासाठी, तर त्या शिवाय टाकलेल्या आहेत. तर काल खरेदी करायला गेलो होतो, काय ते शॉपिंग करायला गेलो होतो, त्याच्यामुळं लई घाई होती म्हणून काही व्हिडिओ काढायला जमला नाही. पार्लरमध्ये ॲब्रो करून आले फक्त आणि केसाला मेहंदी लावली, बाकीचं नाही मी काय करत. तर मी सकाळच्या घाईत लई आणि इथं बघा चपात्या करते डब्यासाठी, कारण वाटणी जायला हे लागेल ना चपात्या. वडापाव हॉटेलमध्ये जेवायचं काय जेवता येईल, पण एक दोन माणसं आहे का अख एवढं म्हणजे नाही का जत्रा.
दोन फॅमिली.
तर आम्ही आमचं कुटुंब आहे, आमच्या बहिणीचं कुटुंब, आमच्या आईचं कुटुंब, त्यांच्या घरची काय माणसं, असं बरंच एक दोन दोन तीन कुटुंब आम्ही चाललो आहे देवदेवाच्या, नळ नीट बंद कर, देवदेवाच्या कार्यक्रमाला. तर त्याच्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. बॅगा बिगा भरायचं चाललं आहे आमचं काम. इथं शंभूचे पप्पा भरतात, एक बॅग भरून ठेवलेली, इथं ही दुसरी बॅग भरायला लागलेत, कपडे घालायला लागलेत. हे म्हणत होतं मी नाही येणार, मी नाही येणार, पण म्हणलं आता सगळं जावं येणार आणि तुम्हीच नाही येणार म्हणल्यावर. आरशात बघू बघू कपडे घालायचे चालले. इस्त्री करून आणले, इस्त्री करून आणले, 3 दिवस इस्त्रीला टाकले होते, ते भावाला शिव्या देऊन देऊन आणल्यात. तर चला त्याच्यासाठी ब्लॉग कंटिन्यू करत राहा. मी सब चपात्या करणार आहे, पटापटा आवरून घेणार आहे आणि जाणार आहे. तर मी ड्रेस घातलाय, कारण का तर गाडीत बसून हे उलटे होत्यात आम्हाला. साडीचं म्हणलं कुठं आवरा हे करा, त्याच्यापेक्षा आपला ड्रेस घातलेला तिथं उतरल्यावर साड्या घालता येईल. तर चला ब्लॉग कसा काय वाटतंय मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ कंटिन्यू करत राहा, बघत राहा व्हिडिओ, छान छान व्हिडिओ पडणार आहेत. तर चला मी आता आवरते, चला बाय आणि गुड मॉर्निंग. व्हिडिओ कधी पडतोय माहिती नाही, पण गुड मॉर्निंग. तर निघालो आम्ही, पिशव्या बिशव्या भरल्यात. हे बघा इथे एक पिशवी भरली, इथे एक पिशवी भरली, भाजी चपाती घेतली, चपाती शेंगदाण्याची चटणी आणि लोणचं घेतले.
जणू की आपण ट्रिपला चाललोय.
सकाळीच भरले ते डबा, पण खायला आपल्यासोबत गाडीत भूक लागली, रस्त्याने लेकरं हे आहेत सोबत, त्याच्यामुळे मी रस्त्याने खाण्याचा कुठं विषय करत नाही. मला तर नाही खायला जात, उलट्या होत्यात एसटीत ह्याच्यात आपल्या टेम्पोत, पण लेकरं आहेत आणि शंभूचे पप्पा आहेत, त्याच्यामुळे आपलं इकतचं घेण्यापेक्षा घरून बांधून घेतलेलं बरं. एकाचं पण घेऊन खाता येत, पण पोट भरत नाही एकाच्या ह्याने, असा विषय होता. आता ब्लाऊज साडी शिवाय टाकलेली ती लाईट नाही, आता काही लय अवघड आहे. तर चला ब्लॉग कंटिन्यू करत राहा, ह्याचं एक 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 व्हिडिओ मी टाकत राहणार आहे.